इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. उमेदवारी अर्ज मागं घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता आणि सर्वपक्षीय पॅनेल जे अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली लढलं जाते त्याच्यामध्ये शरद पवार गटाला संधी न मिळालं न मिळाल्यानं त्यांनी या निवडणुकीतून माघार घेतली आहे. याच विषयी बोलण्यासाठी इंदापूरचे तालुका अध्यक्ष Tejsingh Patil आहेत.
नमस्कार.
खरं तर तुम्ही स एकत्र लढणार होता सर्वपक्षीय पॅनल म्हणून, परंतु संधी न मिळाल्यानं माघार घेताय.
हो, सर्व पक्षीय पॅनलमध्ये सर्व पक्षाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे अशी आमच्या पक्षाची, आमच्या नेत्याची, आमची कार्यकर्त्यांची ठाम भूमिका होती. पण आज यादी जाहीर झाल्यानंतर ते यादीवरून असून दिसून आलं की आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय श्रीनिवास पवार यांना मानणाऱ्या एकाही कार्यकर्त्याला त्यात प्रतिनिधित्व मिळालं नाही. त्यामुळं का कार्यकर्त्यांच्या संतापाचा उद्रेक झाला आणि कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र झाल्या. म्हणून कार्यकर्त्यांनी पूर्वीच आम्ही या सर्व पक्षीय पक्षीय पॅनलला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळं त्यात कोणताही बदल न करता आम्ही आमचे सर्व फॉर्म आमच्या कार्यकर्त्यांनी भरलेले आज विड्रॉ केलेले आहेत आणि आमचे कार्यकर्ते मात्र इथून पुढे सदर निवडणुकीच्या संदर्भात तटस्थ राहणार आहेत. प्रत्यक्ष प्रचारात त्या निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय श्रीनिवास बापू पवार यांना मानणारा एकही कार्यकर्ता प्रचारात सहभागी होणार नाही, अशा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत.
कार्यकर्त्यांच्या भावना जरी तुम्ही सांगत असला तरी दुसरीकडे पॅनल करू शकता अशी परिस्थिती होती, मात्र तुम्ही माघार घेतली, यामधून तुमचंच नुकसान झालं असं वाटत नाही का?
निवडणूक लागायच्या अगोदरच छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसंबंधी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने एक वेगळी भूमिका घेतली होती. निवडणुकीसाठी राजकारण न आणता छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या उन्नतीसाठी जे जे काही कर करावं लागेल ते करायची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तयारी होती आणि त्यामुळं निवडणुकीवर न भर न देता छत्रपती सहकारी साखर कारखान्याला आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी ज्या ज्या लोकांचं सहकार्य लागेल लाभेल त्या त्या सर्व लोकांचं सहकार्य घेऊन छत्रपती कारखाना एक आदर्श कारखाना म्हणून maharashtra त उभा करण्याच्या दृष्टीनं जे जे करता येईल ते ते करावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका होती. त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणाला विशेष महत्त्व न देता व्यवस्थापन, छत्रपती कारखान्याच्या सभासदांचा प्रपंच, इथल्या बा भागातलं समृद्धी याला महत्त्व देऊन पूर्वीच आम्ही पाठिंबा जाहीर केला होता. आम्ही उदारमतवादाने पाठिंबा दिला होता. त्यामुळं निवडणुकीत पॅनल करायची परिस्थिती असताना हे होती, हे तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. असताना सुद्धा आम्ही पॅनल न करता कारखान्याच्या हिताच्या दृष्टीनं एक विचार करून आम्ही एक सामोपचाराची भूमिका घेतली, त्याबद्दल आम्हाला आजही काही वाईट वाटत नाही.
पाठिंबा द्यायला घाई केली असं वाटतंय?
नाही घाई केली. आमची जी भूमिका होती ती प्रांजळ होती. आम्ही काय म्हणजे बार्गेनिंग करायचं बार्गेनिंग करायचं असतं तर आम्ही मेळावा घेतला असता, पॅनलची घोषणा केली असती, तुम्ही आम्हाला किती सीट्स देता एकवीस पैकी असं त्यांच्याशी बार्गेनिंग केलं असतं. तसं न करता, कुठलाही बुद्धिभेद न करता निवडणुकीच्या अगोदर आदरणीय पवार साहेबांच्या सूचनेनुसार खासदार सुप्रियाताई सुळे आणि श्रीनिवास पवारांनी या सर्व पक्षीय पॅनलला कोणतीही पूर्व आट न घालता पाठिंबा दिला होता.
मग आज खंत का व्यक्त करताय तुम्ही?
आट न घालता पण ते संकेत असतात, ते उघड बोलून दाखवता दाखवायचे नसतात. ज्यावेळेस आपण सर्वपक्षीय पॅनल असं नाव देतो त्या पॅनलला, तर त्या सर्व पक्षातल्या प्रतिनिधी कार्यकर्त्यांना त्यात पुरेसं प्रतिनिधित्व दिलं पाहिजे असा संकेत आहे. त्या गोष्टी सगळ्या उघड बोलायची काही कारण नाही आणि ते काय त्या सगळ्यांना जे समाजकारणात राजकारणात काम करतात त्या सगळ्यांना त्या गोष्टी माहीत आहेत. त्यासाठी विचार किंवा विशेष खल करायचं काही कारण नाही.
ही भूमिका दुटप्पी असं वाटत नाही का? इकडे संस्थेचं हे, एकीकडे पाठिंबा, दुसरीकडे संकेत असतात, म्हणजे दोन्ही दरडीवर पाय ठेवल्यासारखं.
नाही नाही, ह्याच्यात दुटप्पी भूमिका काहीच नाही. दुटप्पी म्हणजे आपण खांद्याला खांदा लावून काम करायचं म्हणतोय, आपण काही एकमेकाचे पाय ओढायचं म्हण म्हणत नाही. खांद्याला खांदा लावून काम करत असताना प्रत्येकाला त्यात वाटतं की आपला सहभाग असावा. कार्यकर्त्यांच्या त्या भावना असतात. कार्यकर्त्यांच्या भावनाला निवडणुकीच्या दृष्टीने, संस्थात्मक राजकारणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्व आहे राजकारणात. त्यामुळं कार्यकर्त्यांच्या भावना होत्या की आपला प्रतिनिधित्व तिथं कसा असला पाहिजे आणि त्याला प्रतिनिधित्व नाही मिळालं की मग ते कार्यकर्ता नाराज होतो ना.
कुणी डावललं असं वाटतंय?
आता तिथं नेमके कोणी डावललं याबद्दल मी भाष्य करणं योग्य नाही, कारण ती सामूहिक जबाबदारी होती असं माझं मत आहे. म्हणून मी एका व्यक्तीला कोणालाही दोष देणार नाही. पण ज्या वेळेस आपण सामूहिक जबाबदारी असते तर मग ते सगळ्यांचीच जबाबदारी असं माझं मत.
सामूहिक जबाबदारी म्हणजे त्याच्यामध्ये कोण कोण सामूहिक निर्णय घेणारं होतं आणि कुणी डाव, तुम्ही स्पष्ट बोलत नसला तरी नेमकं कोण कोण होतं?
ज्यांनी या निवडणुकीसाठी उमेदवार निवडायच्या मुलाखती घेतल्या, ज्यांनी त्यांचं मार्कशीट तयार केलं, ते सगळे नेते मंडळी होते तिथं असं माझं मत आहे.
अच्छा, मग याच्यामधून तुम्ही माघार घेतली आहे, परंतु यामध्ये तुमच्याच पक्षाचं नुकसान आहे असं वाटत नाही?
हा, अजिबात नुकसान नाही नाही असं कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत आणि पूर्वी आपण ह्या पॅनलला पाठिंबा आदरणीय आपल्या नेत्यांनी दिलेला आहे. त्यामुळं पाठिंबा क नेत्यांनी दिलेला असताना कार्यकर्त्यांनी नेत्याचा आदेश पाळायचा असतो. फक्त आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी इथून पुढे कार्यकर्ते नेत्यांना सांगितलंय कार्यकर्त्यांनी की आम्ही पुढे इथून पुढं या निवडणुकीच्या कॅम्पेनमध्ये सहभागी होणार नाही.
म- मतदानाला जाणार नाही?
मतदानाला जाणार ना, प्रचारात सहभागी होणार नाही.
अच्छा. अच्छा.
मतदानाला जाणार, आमचे कार्यकर्ते योग्य मतदान करतील.
अच्छा.
हो.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इंदापूर तालुका अध्यक्ष आणि त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे. राजकारण कसं फिरलं जातं याचं उत्तम उदाहरण छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन जीवनसह जयदीप भगत, ABP Majha, Baramati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.